नमस्कार, माझे नाव श्राव्य सांबाय तोकला, इयत्ता सातवी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा देऊलमरी, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली. महावाचन चळवळ अंतर्गत मी अनेक पुस्तक वाचली. त्यापैकी औरंगाबादेत बाबासाहेब हा एक पुस्तक यांच्याविषयी सांगणार आहे. बाबासाहेबांची पहिली औरंगाबाद भेट. दौलताबादचा अपमानजनक प्रकार घडण्यापूर्वी बाबासाहेबांनी 10 ऑक्टोबर 1933 रोजी औरंगाबादेस पहिली भेट दिली होती. त्यावेळी त्यांच्याबरोबर दादासाहेब गायकवाड, अमृतराव रणखांबे, वामदादा कर्डक हे होते. दौलताबादजवळील माडीवाडा येथे चोकदादा साठे यांनी बाबासाहेबांची पुष्पहार घालून स्वागत केले होते. बाबासाहेबांनी मुक्काम उस्मानपुऱ्यातील मनसुरे या जंगच्या आल्यामुळे दलित बांधवांनी त्यांना पाहण्यासाठी खूप गर्दी केली होती. दलित कार्यकर्ते दादाराव काळे, मोहनराव जोगदंडा, पोचन्ना मुत्याल यांनी बाबासाहेबांचे स्वागत केले होते. औरंगाबादेतील दलितेतर कार्यकर्ते तुळशीराम बंजरलाल अग्रवाल, सरदार दलीप सिंग, प्रताप सिंग, डॉक्टर ख्रिश्चन गुलाब कादर भगवान यांच्याही यावेळी बाबासाहेबांशी ओळख झाली. धन्यवाद.